जवळपास अठ्ठावन्न लोक आमचे निवडून आले. आणि एक दिवशी अंतुले मुख्यमंत्री होते आणि एक दिवशी मी इंग्लंडला गेलो सुट्टीसाठी, काही कामासाठी, आणि दहा दिवसांनी परत आलो. तर काय कळलं मला, आमचे जे अठ्ठावन्न आमदार होते त्याचे बावन्न आमदार फरार, ते सोडून गेले. मी अठ्ठावन्नचा नेता होतो विरोधी पक्षाचा, तर मी तीनचा नेता झालो. सगळे लोक म्हणजे पक्ष फुटला, आमदार गेले, असं कसं होतं? म्हणजे गप बसा, बघूया काय करायचं. लक्ष घातलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलं. तीन वर्षांनी निवडणूक आली आणि त्या अठ्ठावन्नमध्ये जे बावन्न छेपन्न गेले त्याचा एकही निवडून आला नाही. त्याला त्याची जागा दाखवली, सर्व महाराष्ट्राला जागा त्यांची ओळख करून दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल घेतला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आता दुर्दैवानं ते चित्र आता इथं होईल असं वाटायला लागलेलं. काय झालं इथं? मला वाटत होतं की इथं अशी काही स्थिती येणार नाही. इथं जे आमचे सहकारी आहेत, जे सहकारी होते ते अत्यंत प्रेमाने आणि निष्ठेने बोलायचे. मला आठवतं आहे, पक्ष फुटला. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं चव्हाण साहेबांच्या समाधीवर जाऊन नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा पक्ष बांधायला कामाला लागलो. निघालो मी, जिल्ह्यात कळलं, अनेक ठिकाणी तालुक्याचे जिल्ह्याचे कार्यकर्ते ठिकठिकाणी माझी गाडी थांबवत होते आणि माझ्यावर येत होते. गाडी आली शेजारच्या जवळ, गाडी थांबवली, बघितलं कोण कोण असतो, नाव सांगा. ते होते मकरंद फाशी गेले, मकरंद फाशी गेले होते. मी गाडी थांबवली, मी म्हणलं काय काढलं, त्यांनी पक्ष फुटला, अशा लोकांनी धोका दिला, मला सहन होत नाही. म्हणजे मी चाललो साहेबांच्या समाधीवर, म्हणजे मी येतो, माझ्या गाडीत बसलो. आम्ही गेलो तिथं, चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मला असं वाटतं की फुटले बरे, पण हा गडी नाही काय. पुन्हा बघतो थोड्या दिवसांनी गडी गायब.
चौकशी केली आणि म्हणजे कालपर्यंत ठीक होतं, आज काय झालं? नाही म्हणजे त्याचं असं आहे, आमच्या कारखान्याचं जरा दुखणं आहे. कारखान्याचं दुखणं म्हणजे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं सोडवायचं हे बसून आपण ठरवू, त्याचा मार्ग काढू. सत्ता गेली तर सगळं जात नसतं, आपण याला मार्ग काढू शकतो. आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही, त्याने आम्हाला ऐकत असेल. पण नंतर लक्षामध्ये आलं, तुमच्यापैकी बरेच लोक भेटले आणि ते जाईल तिथं मला बाईचा माणूस भेटला की सांगायचा, साहेब काय काळजी करू, आमचं मी वखत येईल तेव्हा ते आज नाही उद्या निवडणूक येईल तेव्हा जाऊतो म्हणजे काय. हे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय मुख्यमंत्री अजिबात पटला नव्हता, अजिबात पसंत नव्हता. आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता. आणि ती स्थिती, ती वेळ आता आलेली. काय दिलेलं आहे? तीन वेळेला आमदार, लक्ष्मण तात्या खासदार, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद, राज्यसभेचं सभासदपद, किती भरलं. आणि शेवटी गावचा सरपंच तेही सोडले. कुठं दिसलं की हात घातला, कुठं दिसलं तर मलाच पाहिजे. ही गोष्ट बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं, लक्ष्मण तात्या असते तर हे कधीच येऊन दिलं नसतं. लक्ष्मण तात्याचं काय, लक्ष्मण तात्या मी तुम्हाला उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये दोन भाग होऊ लागले. चव्हाण साहेब नेते होते, त्यावेळेला स्वर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे दोन भाग होते. जुन्या लोकांना आठवत असेल. चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते, पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे. सात मिटिंग होती जिल्हा तुमच्या कर्नल भाऊराव पाटलांची नऊ मेला तिचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम होता रयत शिक्षण संस्थे. चव्हाण साहेब होते, मी होतो, किसन होतो, लक्ष्मण तात्या होते, सगळे होते.
तो कार्यक्रम संपला आणि जेवणाची व्यवस्था तात्याच्या घरी होती. आम्ही गेलो तात्याच्या घरी चव्हाण साहेबांच्या बरोबर. जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की असं फक्त एक करावं लागेल. किसन म्हणले की हे चालणार नाही, हे होणार नाही. इंदिरा गांधींनी काँग्रेस केली की आश्चर्य आमच्या मनात आहे आणि ते करायचं नाही. चव्हाण साहेबांची भूमिका होती ती देशाच्या हिताची होती. पण असं असताना सुद्धा पक्ष फोडला, पक्षाच्या बाहेर निघून गेले, हा ठपका कधी त्यांच्या येऊ नये त्यासाठी किसन आबांनी तिथं भांडण केलं आमच्यासमोर. लक्ष्मण तात्यांनी त्या भांडणामध्ये किसन वीरांची भूमिका मान्य म्हणून सांगितले. चव्हाण साहेबांच्याबद्दलचा अतिआदर त्याच्याबद्दल श्रद्धा नाही, पण एखादा रस्ता तो आपल्याला पसंत नाही असं म्हणल्याच्या नंतर आपलं मत स्वच्छपणाने सांगायचं, ही प्रवृत्ती सातारा जिल्ह्यातल्या चव्हाण साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांची होती आणि त्यामुळेच तशा प्रकारचा दृष्टिकोन त्यांनी घेतला. आज काय दिसतं, कारखान्याचा प्रश्न होता, आणखीन काही होतं. खरं सांगायचं म्हणजे माझ्या आधीच लक्षात आलं होतं की आम्ही विचार करतो त्याच्या आधी तुम्ही लोकांनी विचार केलेले दिसतं आणि तुमच्या मनात हे दिसतंय असं मला जाणवलं की काही झालं तर चुकीच्या रस्त्यावर जायचं नाही. आणि मला कळलं कसं, एक लग्न होतं साताऱ्याला, कुणाचं लग्न मला आठवत नाही, आणि त्या लग्नामध्ये आम्ही सगळे लोक हजर होतो. मी उशीर आलो, बाकीचे सगळे लोक बसलेले होते होते मकरांच्याच घरचं लग्न होतं का काय, तुमच्या त्यांच्याच घरचं. आणि मी जरा उशीर आलो आणि मी तिथं पोचल्याच्या नंतर जे लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि घोषणा दिल्या, ही बायको म्हणजे ही भाजी दिसते, ती काही साधी साधी दिसत नाही. हळद तर ठीक, पण एकदा फिसकटले तर मग त्यांच्या नादी लागू नये. आजची वेळ आलेली आहे. आणि हे जन्मच काय हे या निमित्तानं स्पष्ट झालं. आज दुर्दैवानं लोकांचं मत काय, लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात. त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण आज नाही उद्या उद्ध्वस्त होतं आणि ती अवस्था या ठिकाणी होईल हे तर माझ्या मनामध्ये शंका नाही. हे सांगत असतात, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे.
आता माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसतात. आम्ही साहेबांची निष्ठावान. आणि कसली निष्ठावान? आमचं दैवत नाही, मौला म्हणजे आता दैवत, निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, तिथं कुठं बसू, बसायला असं जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाची, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय, ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मतांनी उभं करायचं, हे आमचं ठरलं. आणि या संबंधीचा निकाल तुम्ही द्याल याची मला पूर्णपणे खात्री. आज एका भगिनीला, आपल्या कुटुंबाच्या एका मुलीला आपण या ठिकाणी संधी दिली. काम करायचं, कर्तृत्व दाखवायचं, याच्यात स्त्रिया मागं नसतात. या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, जवाहरलाल नेहरूंच्यापासून नरेंद्र मोदीपर्यंत. आणि कुणालाही प्रश्न विचारला की या देशामध्ये सगळ्यात कर्तृत्ववान, धाडसी आणि देशाची प्रतिष्ठा वाढवणारा प्रधानमंत्री कोण? लोक सांगतात इंदिरा गांधी. आणि ही इंदिरा गांधी. याचा अर्थ हा आहे की कर्तृत्वाचा मागचा फक्त पुरुषाकडे असतो हे खरं नाही. महिलांना संधी दिली तर तेही कर्तृत्व दाखवू शकतात. आणि ते कर्तृत्व दाखवायच्या संबंधीची संधी तुमच्या जिल्ह्याच्या बहादर नेतृत्वाने अरुणादेवींना जिल्हा परिषदेमध्ये दिली. सातारच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्यांनी सांभाळलं, कधी काही कमतरता येऊन दिली नाही, प्रश्नाची सोडवणूक केली, कधी भुसरेपणा दाखवलं नाही. आणि आपलं कर्तृत्व संधी मिळाल्याच्या नंतर समाजाला दाखवू शकतो हा इतिहास त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि हे जर त्यांनी केलं असेल तर उद्याच्याला वाई तालुका आणि तिची विधानसभेची जागा याच्यासाठी त्यांची उमेदवारी दिली आणि तुमचा पाठिंबा असला तर मी स्वच्छ सांगतो की महाराष्ट्रात ज्या काही भगिनी, ज्या काही मुलींना आम्ही संधी दिली, अकरा मुलींना आम्ही लोकांनी संधी दिली. आणि माझा अनुभव आहे की संधी दिली तर उत्कृष्ट काम करतात. माझी मुलगी खासदार आहे, चारदा निवडून आली. पार्लमेंटमध्ये एकंदर जे खासदार आहेत पाचशे चव्वेचाळीस, त्याच्यामध्ये हजेरी आणि पार्लमेंटमध्ये वेगवेगळ्या कायद्यावर भाष्य करणं याच्यामध्ये दुसरा नंबर तिचा आहे. देशात संधी दिली नाही. आणि तेच काम करून दाखवण्याची कुवत, दृष्टी अरुणादेवीला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मताचा विक्रम करा, मोठ्या मताने विजय करा. हल्लीच्या निवडणुकीमध्ये नाही त्या गोष्टी आल्या. वाईची निवडणूक किसनरावांच्या मार्गदर्शनाखाली ज्या व्हायच्या, कधीही एका नव्या पैशाची अपेक्षा कधी मतदारांनी केली नाही. निर्णय झाला, विचार असला, नेतृत्वाचा आदर्श असेल, नेतृत्वाचं मार्गदर्शन असेल तर वाई तालुका नव्हे सातारा जिल्हा, महाराष्ट्र कधीही मागे जात नाही. आणि तेच तोच इतिहास उद्याच्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला खात्री देतो, प्रश्न आहेत, शेजारचे प्रश्न आहेत, गावांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. नवीन नवीन कारखाने ही यायला लागली, त्या कारखान्याला प्रोत्साहित केलं पाहिजे. पुण्याची सीमा सोडली, नीरा ओलांडलं की सगळ्या भागामध्ये आता काही ना काहीतरी उद्योग दिसत आहेत. आम्ही लोकांनी त्याला प्रोत्साहन दिले. आमची अपेक्षा ही आहे की हे उद्योग लोणंदला जसे आले, शिरवळच्या भागामध्ये आले, तसे आणखी काही भागामध्ये पाहिजे. एम आय डी सीचा विस्तार केला पाहिजे. एम आय डी सीचा विस्तार करून आणखी चांगले कारखाने निमंत्रित करून इथल्या तरुणांच्या हाताला काम देणं हे आम्हा लोकांचं कर्तव्य आहे. आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही अरुणादेवींना निवडून द्या. आम्हा लोकांची सगळी शक्ती या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी तुम्हा लोकांच्यावर राहील ही खात्री मी या ठिकाणी देतो. आणि हा सगळा परिसर चव्हाण सरांच्या विचाराचा, किसनरावांच्या विचाराचा हा परिसर एक नवीन इतिहास निर्माण करेल याच्याबद्दलची मला पूर्ण शंका आहे. त्याला तुमची मदत मिळेल एवढंच सांगतो. आणि आणखीन चार सभा असल्यामुळे अधिक न बोलता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. आप हातात.
तर मला एक चिठ्ठी आली, छान माझ्याकडे एक चिठ्ठी आली. चिठ्ठी अशी आहे की तुम्ही बोललाच आम्ही त्या रस्त्याने जाणार, पण गद्दारांचं काय, गद्दारीचं काय, त्यांचं काय सांगायचं? मी सांगितलं, जो कोणी गद्दार असेल त्यांना फाडा फाडा फाडा.